20 मिनिटांमध्ये 50 बातम्या. बुलेटिनची सुरुवात एका ब्रेकिंग बातमीनं करतोय आणि बातमी आहे मध्य रेल्वे संदर्भातली. मध्य रेल्वेची वाहतूक विस्कळीत झालेली आहे, तर माटुंगा इथं एक मोठा अनर्थ टळलेला आहे. ओव्हरहेड वायरवर बांबू पडल्यामुळे वाहतूक खोळंबलेली असून वायरवरील बांबू हटवण्याचे काम या ठिकाणी सुरू आहे. CSMT कडे जाणाऱ्या सगळ्या जलद लोकल त्यामुळे रखडलेल्या आहेत. आमचे प्रतिनिधी अजित मांढरे आपल्यासोबत आहेत. अजित, आपण पाहतोय मध्य रेल्वेची वाहतूक विस्कळलेली आहे, त्याचबरोबर 15 ते 20 मिनिटं मुंबईच्या दिशेनं जाणारी रेल्वे वाहतूक उशिरानं धावतीये. अजित, माझा आवाज पोहोचतोय? आणि ही आपण थेट दृश्य पाहतोय, माटुंगा इथली ही रेल्वे ट्रॅकवरची दृश्य आहेत. या ठिकाणी जलद ट्रेन जी आहे ती आता उशिरानं धावते. या ठिकाणची वाहतूक खोळंबलेली आहे कारण ट्रॅकवर बांबू पडलेले होते. रेल्वे ट्रॅकला लागूनच एका इमारतीचं बांधकाम सुरू होतं आणि या इमारतीच्या बांधकामासाठी जे बांबू या ठिकाणी इमारतीला लावण्यात आलेले होते ते बांबू थेट रेल्वे ट्रॅकवर कोसळलेले आहेत. मात्र मोटरमनच्या सावधगिरीमुळे मोठा अनर्थ टळलेला आहे. रेल्वे जी आहे ती बांबूच्या ठिकाणी पोहोचण्याआधीच काही मिनिटांवर या मोटरमननं आपली रेल्वे थांबवलेली आहे आणि त्यामुळे त्याचा सगळा परिणाम जो आहे तो मध्य रेल्वेवर झालेला पाहायला मिळतोय. मुंबईच्या दिशेनं जाणारी फास्ट ट्रॅकवरची वाहतूक जी आहे ती आता विस्कळीत झाली. आपण पुन्हा एकदा जाऊयात, आमचे प्रतिनिधी अजित मांढरे आपल्यासोबत आहेत. अजित,
म्हणाली माटुंगा इथं फास्ट ट्रॅकवरती साधारणपणे अर्ध्या तासापासून संपूर्ण लोकल गाड्या ज्या आहेत त्या थांबवल्या जात आहेत. त्या ठिकाणी बाजूला इमारत जी होती अगदी ट्रॅकला लागून, रेल्वेच्या भिंतीला लागून इमारत होती, इमारतीचं बांधकाम सुरू होतं आणि तिकडे बांबूंची परांची बांबूंचं बांधकाम केलं गेलं होतं. ते संपूर्ण बांधकाम जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये तुटून ते थेट ओव्हरहेड वायर आणि फास्ट ट्रॅकवरती पडलेलं आहे. त्यामध्ये आपण जर पाहिलं तर रेल्वे ट्रॅक आणि फास्ट ट्रॅकवरती आणि जी ओव्हरहेड वायर आहे त्याच्यावरती बांबू पडल्यामुळे रेल्वे तिथून चालवणं हे धोक्याचं आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवरती लोकल तिथे बराच वेळ थांबल्यामुळे आता प्रवासी जे आहेत ते पायी ट्रॅकवरून प्रवास करत जे आहेत ते दादर स्टेशन गाठत आहेत, कारण का दादर आणि माटुंग्याच्या मध्येच हा संपूर्ण प्रकार जो आहे तो घडलेला आहे. अत्यंत ही मोठी घटना आहे, कारण का जर ती परांची जी आहे किंवा बांबू सगळे जे आहेत ते धावते लोकलवर जर पडले असते तर त्या ठिकाणी मोठा अपघात घडण्याची शक्यता आहे. कारण का ओव्हरहेड वायर, बांबू आणि रेल्वे ट्रॅक आणि रेल्वे यांचा संपर्क होऊन त्या ठिकाणी कोणतीही घटना जी आहे ती घडू शकली असती, पण सुदैवानं जो चालक होता रेल्वेचा, त्या चालकाने लांबूनच ही संपूर्ण घटना पाहिली आणि रेल्वे जी आहे ती लांब लांब थांबवली आणि रेल्वेला जे प्रशासन आहेत त्यांना त्या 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 संदर्भातली माहिती देऊन तर तिथे तात्काळ जे आहे ते आता बांबू हटवण्याकरता रेल्वेचे प्रशासनचे कर्मचारी जे ते आलेले आहेत. पण ओव्हरहेड वायर आहे, रेल्वे ट्रॅक आहे, त्याच पद्धतीनं बाजूला बांबू जे आहेत, पाऊस पडत आहे, या सगळ्या परिस्थितीमध्ये अशा ठिकाणी काम करणे धोक्याचं आहे. त्यामुळे अत्यंत सावधगिरीने काम जे आहे ते त्या ठिकाणी सुरू आहे आणि मोठ्या प्रमाणावरती आता रेल्वेचे
निश्चितच अजित, आपण पाहतोय पण रेल्वे ट्रॅकवरनं आता हे जे प्रवासी या ठिकाणी चालत आता स्थानक गाठण्याचा प्रयत्न करतायत, मात्र इतर ट्रॅकवरनं ते चालताना दिसतायत आणि त्या ट्रॅकवरची वाहतूक सुरू आहे का?
नक्कीच ज्या पद्धतीनं आपण दृश्यामध्ये पाहतो तर फास्ट ट्रॅक बंद असल्यामुळे लोक जी आहेत ती मधल्या ट्रॅकवर चालत आहेत. त्या ठिकाणी लोकल जी आहे ती आपल्याला धावताना दिसत नाहीये, पण जी स्लो लोकल जी आहे ती सुरळीत आहे. ज्यावेळेस लोकल येते त्यावेळी लोकल जी आहेत ती बाजूला होताना दिसत आहेत. पण ज्या पद्धतीनं ही घटना घडलेली आहे आणि पुढे जर आपण पाहिलं तर जवळच दादर स्टेशन असल्यामुळे लोकांनी जे आहे ते चालत जाऊन पुढे स्लो ट्रेन पकडण्याचा जे प्रयत्न जे आहेत ते प्रवासी करताना दिसत आहेत. कारण का कामावरती लोकांना जायचं असतं. सकाळच्या वेळेस पावसामुळे आधीच 20 ते 25 मिनिटं local train जे आहेत त्या उशिराने धावत आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये आपण जर पाहिलं तर फास्ट ट्रॅकवरती आता बांबू पडल्यामुळे मध्य रेल्वेच्या फास्ट ट्रॅकवरून mumbai च्या दिशेने गेले अर्धा तास जे आहे ते एकही लोकल न गेल्यामुळे मध्य रेल्वे जी आहे ती फास्ट ट्रॅकवरती विस्कळीत झालेली आहे. पुढे आपण पाहिलं की घाटकोपर असेल किंवा त्यानंतर कल्याण डोंबिवली भाग असेल, या ठिकाणी जे सकाळी कामाला जाणारे चाकरमानी जे आहे ते मोठ्या मोठ्या संख्येने गर्दी करून आहेत की जी लवकर रेल्वे येईल आणि त्या रेल्वेने ते प्रवास करतील आणि लवकर कामावर जातील. पण आधीच पावसामुळे उशीर आहे, त्यात आता ही घटना घडल्यामुळे फास्ट ट्रेन जे आहे ते mumbai ला जाणाऱ्या त्या आणखीन ज्या त्या आहेत त्या उशिराने धावत आहेत आणि याचा परिणाम जो आहे तो आता प्रवाशांच्या कामावरती होताना दिसतोय आणि रेल्वेवरती हा संपूर्ण होताना दिसतोय. रेल्वेचे प्रवासी जे आहेत ते ट्रॅकवरून चालत जात आहेत, पण सावधानतेने त्यांनी या ठिकाणी जावं असं देखील आपण सांगितलं पाहिजे, कारण का रेल्वे ट्रॅक.
निश्चितच मी अजित थोडं थांबवते आणि आता जाणार आहोत दादर स्थानकावर, कारण या ठिकाणी माझी सहकारी प्रणाली कापसे आपल्यासोबत आहेत. प्रणाली, आपण पाहतोय माटुंगामध्ये रेल्वे ट्रॅकवर बांबू पडलेला आहे आणि त्यामुळे mumbai च्या दिशेने जाणारी फास्ट ट्रॅकवरची रेल्वे वाहतूक विस्कळीत झाली आहे. सगळे जे चाकरमानी जे आहेत किंवा जे प्रवासी जे आहेत ते आता रेल्वे स्थानकावर चालत आता दादरच्या दिशेने निघालेले आहेत, कारण माटुंगानंतरचं अगदी लवकर म्हणजे जवळच असलेलं स्थानक म्हणजे दादर आहे.
म्हणाले मी सध्या सायनचा जो ब्रिज आहे त्या ब्रिजवर आहे, जिथे ही दुर्घटना झालेली आहे ते घटनास्थळ दिसत आहे. आपण पाहतो आहोत की या ठिकाणी ही जी जागा आहे ती खरं तर एक डिलॅपिडेटेड बिल्डिंग जी आहे, म्हणजे धोकादायक इमारत जी आहे, ती पाडण्याचं काम सुरू होतं आणि त्याच्यासाठी म्हणून हा बांबूंचा सापळा रचण्यात आलेला होता, ज्याच्या आधारावर कामगार जे ते वर जाऊन ती सगळी इमारत पाडण्याचं काम सुरू होतं. परंतु हा जो बांबूंचा सापळा आहे तो पूर्णच्या पूर्ण पडला आणि तो फास्ट ट्रॅकवर आलेला आहे. परंतु लांब पल्ल्याच्या गाड्या सोडायला सुरुवात झालेली आहे. आपण आता पाहतो आहोत की या ट्रॅकवरून एक लांब पल्ल्याची गाडी याच्या पूर्वी पण गेलेली होती आणि आता ही दुसरी गाडी आहे जी या ठिकाणून आपल्याला जाताना दिसती आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फास्ट ट्रॅक असल्यामुळं ज्या वेगानं जाणाऱ्या ज्या गाड्या आहेत त्या गाड्या काही काळ थांबवण्यात आलेल्या होत्या आणि आताही आपण पाहतोय, कारण लोकल अजून सुरू झालेल्या नाहीये. ज्या एक्सप्रेस गाड्या आहेत त्या इथून सोडल्या जात आहेत. <coughs> CSTच्या दिशेनं जाणाऱ्या या सगळ्या एक्सप्रेस गाड्या ज्या आहेत त्या आता या ट्रॅकवरून काढण्यात आल्या. खरं हे काही फार मोठं काम नव्हतं, कारण बांबू आहे, त्या बांबूंचा सापळा हा ट्रॅकवर पडला होता, परंतु त्याच्यामुळं इतर गाड्यांना अडचण होऊ शकली असती. पण आपण पाहतोय की तो सापळा जो आहे तो बाजूला काढण्यात आलेला आहे, <coughs> परंतु उर्वरित सापळ्याचा सुद्धा त्रास होऊ नये म्हणून ते हटवण्याचं काम सुरू आहे. खाजगी ही इमारत असल्याचं की रेल्वे विभागाची ही इमारत आहे ते बघावं लागणार आहे, <coughs> परंतु जुनी मोडकळीस आलेली ही इमारत आहे, तिला पाडण्याचं काम सुरू होतं, त्यासाठी हा लाकडी सापळा रचण्यात आलेला होता आणि तो पावसामुळे पडल्याचं दिसून येत आहे. रेल्वे विभागाचे कर्मचारी, पोलीस विभाग या ठिकाणी उपस्थित आहे, रेल्वे पोलीस, आणि त्यांच्या वतीनं आता त्या ट्रॅकवरून तरी हे बांबू काढण्यात आलेले आहे, परंतु जो उर्वरित सापळा आहे तो सुद्धा काढण्याचं काम आताच्या वेळेला सुरू आहे. आतापर्यंत मी या ठिकाणून ज्या गाड्या जाताना पाहिल्या त्या सगळ्या बाहेर गावावरून येणाऱ्या गाड्या आहेत, म्हणजे एक्सप्रेस किंवा मेल आहेत. local train जे आहे त्या अजून फास्ट ट्रॅकवरून सुरू झालेल्या नाही आहेत असंच आपल्याला म्हणता येईल. मनाली.
निश्चितच धन्यवाद प्रणाली या सविस्तर माहितीसाठी. तर आपण पाहतोय घटनास्थळावरचा संपूर्ण आढावा आमची प्रतिनिधी प्रणाली कापसे आपल्याला देत होत्या. तर ही दृश्य आहेत माटुंगा रेल्वे ट्रॅकवरची. या ठिकाणी फास्ट ट्रॅकवरची वाहतूक विस्कळीत झालेली आहे. ट्रॅकवर बांबू पडलेला होता आणि त्यामुळे वाहतूक विस्कळीत झाली आणि त्यानंतर हे सगळे रेल्वे प्रवासी जे आहेत ते रेल्वे ट्रॅकवरून चालताना आपल्याला दिसत होते. तर तीन दृश्य पाहतोय, सायन mumbai मध्य रेल्वेवर हा मोठा अनर्थ टळलेला आहे आणि तिसरं ठाणे रेल्वे स्थानकावरची दृश्य आहेत. याचा संपूर्ण परिणाम जो आहे तो ठाणे कल्याण स्थानकावर पाहायला मिळतोय. एकीकडे पावसाचा जोर ठाणे कल्याणमध्ये सुरू आहे आणि दुसरीकडे सायन इथं सायन माटुंगा दरम्यान फास्ट ट्रॅकवर बांबू कोसळल्यामुळे वाहतूक जी आहे फास्ट ट्रॅकवरची जलद मार्गावरची वाहतूक ही विस्कळीत झालेली आहे आणि त्याचा परिणाम जो आहे तो मध्य रेल्वेच्या जलद मार्गावर झालेला पाहायला मिळतोय. आज सकाळी खरं तर चाकरमानी जे आहेत ते मुंबईच्या दिशेनं निघालेले असतात आणि त्यामुळे प्रत्येक रेल्वे स्थानकांवर गर्दी असते आणि त्यात जर अशी काही घटना घडली तर सगळ्या रेल्वे ज्या आहेत त्या उशिरानं धावत असतात आणि त्याचा संपूर्ण परिणाम जो आहे तो रेल्वे वाहतुकीवर झालेला पाहायला मिळतो. आपण पुन्हा एकदा जाऊयात, आमची प्रतिनिधी प्रणाली कापसे आपल्यासोबत आहे. प्रणाली, आपण पाहतोय जरी आता बांबू हटवले असले तरी इमारत बांधकाम जे करतायत किंवा इमारत या ठिकाणी जे तोडण्याचं काम सुरू होतं त्या सगळ्यांकडनं हलगर्जीपणा झालेला दिसतोय, कारण खूप मोठा अनर्थ या ठिकाणी घडला असता जर मोटरमनच्या ही गोष्ट लक्षात आली नसती तर.
अगदी खरं आहे, परंतु जसं मी म्हणाले की हे जे बांबू आहेत हे लाकडी बांबू आहेत. अनेक वेळेला आपल्याला माहिती आहे की लोखंडी रॉड्स जे आहेत त्यांचं सुद्धा स्ट्रक्चर उभं केलं जातं आणि कदाचित असाच काही समज त्या मोटरमनचा झालेला असावा. लाकडी असो किंवा लोखंडी असो, कुठल्याही अशा पद्धतीचं स्ट्रक्चर ट्रॅकवर येणं हे रेल्वे प्रवाशांच्या दृष्टीनं आणि रेल्वेच्या दृष्टीनं धोकादायकच होतं. त्यांनी जी सतर्कता दाखवली त्याच्यामुळे एक मोठा अपघात टळला असंच आपल्याला म्हणता येईल. परंतु आता आपण इथे जेव्हा प्रत्यक्ष बघतोय तेव्हा हे लाकडी बांबूंचं स्ट्रक्चर दिसतं आहे आणि त्यामुळं आता आपण बघितलं की ते रेल्वे ट्रॅकवर येणार नाही असं ते काढून ठेवण्यात आलेलं आहे आणि कारण ती इमारत पाडण्याचं काम सुरू होतं त्यामुळे कदाचित आता इथे लोखंडी रॉडचं स्ट्रक्चर उभं करून मग ती इमारत पाडली जाईल. परंतु तुर्तास आपल्याला दिसतंय की ट्रॅक पूर्ण मोकळा करण्यात आलेला आहे आणि त्या ट्रॅकवरनं गाड्या पण जात आहेत. एक लोकल जी आहे ती आत्ता मला येताना दिसते आहे आणि कदाचित ती त्याच ट्रॅकवरून जाणार आहे. सध्या तरी ती त्याच ट्रॅकवर असल्याचं दिसत आहे. जर ही ट्रेन लोकल असेल तर याचा अर्थ आपल्याला असं म्हणता येईल की लोकल वाहतूक जी आहे ती सुद्धा आता या ट्रॅकवरून सुरू झाली आहे. आता आपण घटनास्थळी पाहतोय की रेल्वेचे कर्मचारी त्याचबरोबर रेल्वे पोलीस या ठिकाणी उपस्थित आहे. कामगारांना आणण्यात आलेलं आहे आणि त्यांच्यामार्फत जे स्ट्रक्चर ट्रॅकवर पडलं होतं ते तर काढण्यात आलेलंच आहे, पण सोबतच उर्वरित जो भाग आहे तो सुद्धा काढण्याचं काम तुर्तास सुरू आहे. परंतु लोकलचा जी वाहतूक आहे ती सुरळीत करण्याच्या दृष्टीनं सगळी परिस्थिती आता या ठिकाणी झालेली मोकळी झालेली आपल्याला बघायला मिळते. आणि आता एक ट्रेन जी आहे ती या ठिकाणून ही लोकलच आहे आणि ही लोकल आता त्याच ट्रॅकवरून जाते आहे. त्यामुळे आपल्याला असं म्हणता येईल की चाकरमान्यांसाठी एक दिलासादायक बातमी अशी आहे की या अपघातामुळे जी वाहतूक थांबलेली होती किंवा खोळंबलेली होती ती आता पूर्ववत झालेली आहे. आता थोड्या वेळापूर्वी दोन मोठ्या गाड्या, दोन एक्सप्रेस गाड्या या ठिकाणून गेलेल्या आहेत आणि आता ही पहिली लोकल आपल्याला म्हणता येईल या अपघातानंतर जी या ठिकाणून ट्रॅकवरून मार्गस्थ झालेली आपल्याला बघायला मिळते.
निश्चितच प्रणाली, मात्र फास्ट ट्रॅकवरच्या लोकल ज्या आहेत त्या उशिरानं धावत आहेत, त्यामुळे पूर्वपदावर किंवा वेळापत्रकानुसार लोकल नियोजित होण्यासाठी किती कालावधी लागेल?
साधारणतः असं जेव्हा एखादा घटना घडते त्यावेळेला तो अपघात किंवा ट्रॅकवर आलेली ती वस्तू लांब करायला किती कालावधी लागतो यावर ते सगळं वेळापत्रक अवलंबून असतं. परंतु मी जसं म्हणाले की यावेळेला हे जे स्ट्रक्चर आहे हे लाकडी बांबूचं आहे, त्यामुळे त्याला बाजूला करायला फारसा वेळ लागलेला नाहीये. आतापर्यंत 3 गाड्या म्हणजे 2 एक्सप्रेस आणि 1 लोकल या ठिकाणून मार्गस्थ झालेली आहे. जो थोडासा 15-20 मिनिटाचा किंवा अर्ध्या तासाचा जो विलंब होतो आहे आणि तोही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण ज्याला पीक आवर म्हणतो, धावपळीचा जो काळ आहे त्या काळातला हा अर्धा तास नक्कीच मुंबईकरांचा आज वाया गेलेला आहे आणि जे वेळापत्रक आहे ते पूर्ववत व्हायला किमान अर्धा तास अजून लागेल असं आपल्याला म्हणता येईल. मनाली.
निश्चितच प्रणाली, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. तर आपण सायन परिसरामधला हा आढावा घेत होतो आणि नुकतंच आपण पाहिलेलं आहे जी फास्ट ट्रॅकवरची किंवा जलद मार्गावरची रेल्वे वाहतूक विस्कळीत झालेली होती. आता दोन रेल्वे या ठिकाणाहून आता पुढे गेलेल्या आहेत, मुंबईच्या दिशेनं धावत आहेत. तर रेल्वे वाहतूक जी आहे जलद मार्गावरची ही काही मिनिटांसाठी उशिरानं धावतीये, कारण सायन माटुंगा दरम्यान रेल्वे रुळावर, फास्ट ट्रॅकवरील रुळावर बांबू पडलेले होते आणि त्यामुळे बांबू हटवण्याचं काम पूर्ण झालेलं आहे आणि त्यानंतर या ठिकाणाहून लांब पल्ल्याच्या गाड्या पुढे निघालेल्या आहेत आणि त्याचबरोबर जलद मार्गावरच्या ज्या गाड्या आहेत मुंबईच्या दिशेनं, CSMTच्या दिशेनं जाणाऱ्या गाड्या ज्या आहेत त्या देखील आता पास झालेल्या आहेत. आपण ठाणा स्थानकावर जाणार आहोत. ठाणे स्थानकावर आमचे प्रतिनिधी अजित मांढरे आपल्यासोबत आहेत. अजित, सध्या ठाण्यामध्ये खरं तर पावसाचा जोर आहे, प्रशासनाकडनं अलर्ट देण्यात आलाय आणि दुसरीकडे आता सायन माटुंगा दरम्यान घडलेल्या घटनेमुळे फास्ट ट्रॅकवरची रेल्वे वाहतूक जी आहे ती सुद्धा आता उशिरानं धावतीये. ठाणे स्थानकावर काय परिस्थिती आहे?
ठाणे स्थानकावरती नेहमीपेक्षा थोडी गंभीर परिस्थिती आहे, कारण का मी असं म्हणतो याचं कारण असं की एकतर पाऊस इथे जो आहे तो रात्रभर पडत होता, सकाळी पाऊस येऊन जाऊन आहे, मध्येच पडला तर खूप जोरदार पाऊस पडतो. आपण जर दृश्य पाहिली वरची तर पूर्णपणे ढग जे आहेत ते दाटून आलेले आहेत आणि यासाठी रेल्वे प्रशासन जे आहे त्यांनी ते सज्ज झालेलेच आहेत. पण जर आपण पूर्णतः पाहिलं या परिसरामध्ये जोरदार पाऊस सकाळपासून पडत होता, मध्ये मध्ये विश्रांती घेऊन पाऊस पडतोय, ढग दाटून आलेले आहेत. त्यात आता सायन माटुंगा दरम्यान एक बांबूची संपूर्ण परांची जी आहे ती ओव्हरहेड वायरवरती फास्ट ट्रॅकच्या पडल्यामुळे फास्ट ट्रॅक जी आहे ती फास्ट ट्रॅकवरची वाहतूक जी आहे ती माटुंगापर्यंत विस्कळीत झालेली आहे. आणि या ठिकाणी ज्या गाड्या खालून येत आहेत म्हणजे कसारा आणि खोपोली भागातून ज्या गाड्या येत आहेत त्या ठाण्यापासून पुढे ज्या आहेत ते सायन माटुंगा असेल किंवा कुर्ल्याच्या पर्यंत गाड्या ज्या आहेत त्या पाठवल्या जात आहेत. आता जी घटना घडली आहे त्या घटनेनंतर जवळपास 6 ते 7 फास्ट लोकल ज्या आहेत त्या गेलेल्या आहेत. आता वाजलेले आहेत 8:45 आणि साधारणपणे इथं 8:30ची गाडी जी आहे ती लावण्यात आलेली आहे आणि सकाळपासून जो पाऊस पडतो या पावसामुळेच जी वाहतूक जी आहे ती आधीच उशिराने आहे आणि त्यात ही घटना घडल्यामुळे आता फास्ट ट्रॅकवरची वाहतूक जी आहे ती उशिराने धावते आणि त्यामुळे प्रवाशांची गर्दी जी आहे ती वाढू लागलेली आहे. आपण जर संपूर्ण 6 नंबरचा प्लॅटफॉर्म जो आहे, जो मुंबईच्या दिशेने गाड्या जाणाऱ्या आहेत, तिथं आत्ताच नुकतीच एक गाडी गेलेली आहे, त्यामुळे गर्दी थोडी कमी दिसते, पण हळूहळू गर्दी जी आहे ती इथं वाढताना दिसेल. जोपर्यंत फास्ट ट्रॅकवरचं माटुंग्याचं जे काम जे आहे ते पूर्ण होत नाही तोपर्यंत हे जे आहे ते असं चालू राहील. काही प्रवासी आपण त्यांना विचारूयात. दादा, किती वाजता तुम्ही आलाय?
नाही झाले 10 मिनिटं झाले.
ट्रेन वेळेवर आहे?
आत्ताच आलो, एक ट्रेन गेली मी आल्यावर. आत्ता ही दुसरी ट्रेन अजून यायची बाकी आहे.
10 मिनिटं झाले ते आले आणि एक ट्रेन गेलेली आहे. आणखीन एक प्रवासी विचारूया. दादा, किती वेळ झाला ट्रेन सुरू आहे सुरळीत?
वेळ आता 10 मिनिट झाले, 15 मिनिट.
15 मिनिटं लेट आहे. 10 ते 15 मिनिटं रेल्वे जे आहेत त्या लेट आहेत. फास्ट ट्रॅकवरती मी आहे. आपण आणखी प्रवाशांशी काही बोलण्याचा प्रयत्न करूया कशा रीतीनं. दादा, ट्रेन आहेत का वेळेवर?
आज जरा ठीक है. दिल्ली का हालत बहुत खराब है, दुनिया भर का हालत खराब है, इतना हालत खराब है, ना उतर सकते है ना चढ़ सकते है. रात को तो ऐसा गर्दी गर्दी, शाम का टाइम देखो क्या हालत रहता है शाम.
जी गर्दी आहे त्या गर्दीबाबत या प्रवाशांनी स्पष्ट केलेलं आहे. 8:44 आता फास्ट लोकल जी आहे ती ठाणे रेल्वे स्थानकाच्या 6 नंबरवरती लागलेली आहे, जी मुंबईच्या दिशेने जाणारी फास्ट लोकल आहे. आणि इथं जी आहे ती आता साधारणपणे 8:47 झालेली आहेत. म्हणजे प्रवासी जे ज्यानुसार सांगतात त्यानुसार 10 ते 15 मिनिटं, काही काही लोकल जे आहेत ते 20 ते 25 मिनिटं उशीर आहेत. जी माटुंग्याला घटना घडली त्याचा इम्पॅक्ट अजून इकडे जाणवत नाहीये.
अगदी बरोबर. आणि त्यामुळे मुंबईचे जे चाकरमानी आहेत त्यांना आपलं ऑफिस गाठायला आता उशीर होणार आहे. साधारण 15 ते 20 मिनिटांचा हा उशीर असू शकतो आणि त्यानुसारच आता सगळ्या चाकरमान्यांनी आपलं पुढचं वेळापत्रक.